आजच्या तासिकेला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका ही नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार चोवीस गणित या विषयातील त्यातील घटक आहे अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म. नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील हा घटक आहे. विद्यार्थी मित्रांनो, Math Marathi या चॅनलवरती तुम्हाला दररोज लाईव्ह तासिका येता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S याच्या सर्व लाईव्ह तासिका तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तरी सर्वांनी Math Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला दररोज नोटिफिकेशन येईल, लाईव्ह तासिका असेल किंवा व्हिडिओ असेल तर. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळ सर्वांना गुड मॉ नमस्कार. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Math Marathi या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म स्वाध्याय चार पॉईंट एक नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील हा घटक आहे. त्यातील स्वाध्याय चार पॉईंट एक मधील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे विद्यार्थी मित्रांनो, सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते? हे सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते? तर या ठिकाणी आपल्याला काय करायचे, सहा आणि आठचा वर्ग करायचा आहे, त्यांची बेरीज करायची आहे आणि त्या बेरजेचं वर्गमूळ शोधायचे. तर वर्ग कसं करतो, तीच संख्या गुणिले तीच संख्या, क्या गुणिले तीच संख्या म्हणजे काय होतं, त्याचा वर्ग होतो. कशाचा वर्ग करायचा आहे, सहाचा. तुम्हाला तर पाठ आहे, पण ज्यांना नाही त्यांना सांगतो. सहा गुणिले सहा करा, हा सहाचा वर्ग झाला. हा सहाचा काय झाला, सहाचा वर्ग बरोबर छत्तीस. त्यानंतर आठचा वर्ग, आठ गुणिले आठ, आठी आठी चौसष्ट, आठचा वर्ग काय झाला चौसष्ट. मग यांच्या बेरजेचे वर्गमूळ बेरीज करा यांची, हे छत्तीस अधिक चौसष्ट यांची बेरीज करा. सहा चार दहाला शून्य, हातच्या एक, सहा आणि तीन नऊ आणि हातच्या एक दहा. का आली बेरीज, बेरीज आली शंभर. मग आपल्याला शंभरचे वर्गमूळ तुम्हाला पाठ असलं पाहिजेत, नसेल तर मग काय करावं लागतं माहिती आहे का, हे शंभरचे अवयव पाडा. दोन न भाग घातलं किती येतो भाग पन्नास, परत दोन न भाग घाला किती येतो पंचवीस, परत पाच न भाग घाला पाचा पाचा पंचवीस, परत पाच न भाग घाला पाच एक पाच. म्हणजे हे शंभरचे अवयव काय आले, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणि हे सॉरी दोन गुणिले दोन गुणिले पाच गुणिले पाच. मग आता हे अवयव आले, ह्याच्यावरून ह्याचं वर्गमूळ कसं शोधायचं, तर समान जोड्या आल्यात का पहा.
या ठिकाणी दोन वेळेस दोन आले आणि या ठिकाणी दोन वेळेस पाच आले. मग या जोडीतून एक घ्या आणि या जोडीतून एक घ्या, पाच दोन्ही दहा, म्हणजे हे शंभरचे वर्गमूळ बरोबर पाच दोन्ही दहा. हे वर्गमूळ असं चिन्ह असं असतं, हे वर्गमुळात शंभर लिहिलं, त्याचं उत्तर काय येतं दहा. पर्यायात आहे का दहा? आहे. पर्यायात दहा आहे का? तर आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक बी. आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव आहेत. पहा, साधारण म्हणजे सामायिक हे आपण शिकलेलो आहोत, किंवा तुम्हाला ज्यांना माहिती नाही त्यांना सामायिक म्हणजे किती संख्या दिल्या तिथं दोन, तर या बारा आणि पंधरामध्ये सामायिक असलेले अवयव शोधायचेत आपल्याला. मग आता बाराचे अवयव पाडा. बाराचे अवयव बेसखम बारा, बेत्रिक सहा, तीन एक तीन. त्यानंतर पंधराचे अवयव पाडा, तीन पाचा पंधरा, पाच एक पाच. बाराचे अवयव काय आले? एका एकी एक, म्हणजे हे दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले एक, आणि पंधराचे अवयव तीन गुणिले पाच गुणिले एक. किंवा आपल्याला एक नाही लिहिलं तरी चालतं. ह्याचे अवयव आपण असं दोन गुणिले दोन गुणिले तीन आणि ह्याचे तीन गुणिले पाच हे असंही लिहितो आपण ह्याचे अवयव. मग आता ह्याच्यातले सामायिक कोणकोणते येतो? तर सामायिक फक्त एकच आहे दोन्हीकडे बी. हे साधारण अवयव म्हणजेच त्याला आपण सामायिक अवयव असं म्हणतो. साधारण अवयव बरोबर तीन आहे का तीन इथं? तर पर्याय पर्याय पहा, पर्यायामध्ये तीन नाही. पर्यायामध्ये तीन आहे का? नाही. मग काय आहे? एक आणि तीन आहे. इथे एक आणि बारा आहे, हे ये तर येणार नाही. एक दोन चार, चार तर इथं दोघांमध्ये बी नाही, हा बी येणार नाही. एक तीन पंधरा, पंधरा इथं आहे का? एक तीन पंधरा सामायिक आहे का किंवा नाही? मग हा येणार नाही. म्हणजे उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक बी, बी हे उत्तर येईल, पर्याय क्रमांक बी. किंवा ह्याचे काय करा, बाराचे विभाजक पाडा. बाराचे विभाजक, बाराचे विभाजक काय येतात? एक बारा, दोन सहा, त्याच्यानंतर तीन तीन चौक बारा, ही बाराचे विभाग झाले. त्यानंतर चार त्रिकम बारा, चार आलेला आहे. त्यानंतर सहा दोन्ही बारा, सहा आलेला आहे. पंधराचे विभाजक, पंधराचे विभाजक बरोबर काय तर एक पंधरा, त्याच्यानंतर दोन न भाग जात नाही, तीन न भाग जातो, तीन पाच आणि त्याच्यानंतर पाच नच भाग जातो. मग बाराचे विभाजक काय काय आले? एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार कॉमा सहा कॉमा बारा. पंधराचे विभाजक काय काय आले? एक कॉमा तीन कॉमा पाच कॉमा पंधरा. मग आता ह्याच्यातला सामायिक म्हणजे दोन्हीमध्ये बी असलेला, दोन्हीमध्ये काय काय आहे? एक, हा सामायिक काय काय एक कॉमा, त्याच्यानंतर दोन आहे का? वर आहे पण खाली नाही, बारामध्ये आहे पण पंधरामध्ये नाही, तीन आहे दोन्हीकडे बी, मग हा तीन घेतला. त्याच्यानंतर पाच, चार आहे का? नाही, पाच आहे का? नाही, सहा आहे का? नाही, बारा आहे का? पंधरा आहे का? नाही, म्हणजे काय आलं? एक आणि तीन. मग आपलं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक तीन का आहे? एका संख्येचे वर्गमूळ, एका एक संख्या आहे, त्या संख्येचं वर्गमूळ किती आहे? तेरा आहे, तर त्या संख्येची दुप्पट होईल. एक संख्या आहे, त्या संख्येचं वर्गमूळ म्हणजे ती संख्या जर पहा, तुम्हाला तर माहिती आहे पण तुम्हाला सांगतो मी, ती संख्या आपण जर यक्स धरली, मग ह्या यक्सचं वर्गमूळ किती आहे? तेरा आहे, म्हणजे तेराचा वर्ग बरोबर यक्स, बरोबर आहे. तर मग यक्सची किंमत काढा, तेराचा वर्ग म्हणजे तेरा गुणिले तेरा बरोबर किती झालं? एकशे एकोणसत्तर. म्हणजे या एकशे एकोणसत्तर वर्गमुळामध्ये जर एकशे एकोणसत्तर ठेवलं तर त्याचं उत्तर काय येतं? तेरा. म्हणजे एकशे एकोणसत्तर या संख्येचं वर्गमूळ तेरा आहे, बरोबर आहे. तर त्या संख्येची दुप्पट होईल. कोणत्या संख्येची? ज्या संख्येचं वर्गमूळ म्हणजे ती संख्या कोणती मिळाली आपल्याला? ती संख्या बरोबर एकशे एकोणसत्तर, बरोबर आहे. मग त्या संख्येची दुप्पट म्हणजे या एकशे एकोणसत्तरची दुप्पट करायची आपल्याला. काय करायचे? दुप्पट. मग करा दुप्पट, एकशे एकोणसत्तर गुणिले दोन, दोन न गुणा, दुप्पट म्हणजे दोन न गुणावं लागेल, तिप्पट म्हणल्यावर तीन न, चारपट म्हणल्यावर चार न, ब्याण्णव अठराला आठ, हातचा एक, बेसकम बारा आणि हातचा एक तेराला तीन, हातचा किती आला एक, बे एक बे आणि एक तीन, म्हणजे ती संख्या बरोबर तीनशे अडोतीस. काय येईल? तीनशे अडोतीस. पर्यायात आहे का? ना आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक चार किंवा डी, डी हे उत्तर येईल पर्याय क्रमांक. प-, आपल्याला नवोदयसाठी ए बी सी डी पर्याय असतात, स्कॉलरशिपसाठी एक दोन तीन चार असतात. पर्याय क्रमांक काय येईल उत्तर आपलं?
डी हे उत्तर येईल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, पुढील प्रश्नसंचाचे निरीक्षण करून उत्तर द्या. निरीक्षण करा, पहा का आहे प्रश्नसंच, त्याचे निरीक्षण करा, म्हणजे त्याच्याकडे पहा आणि त्यांनी काय क्रिया केली त्या पद्धतीनं आपल्याला पुढची क्रिया करायची आहे. दोन गुणिले दोन व कंसामध्ये दोन गुणिले दोन वजा कंसामध्ये एक गुणिले एक बरोबर दोन अधिक एक. पहा या ठिकाणी काय केले, इथं वजाचं चिन्ह असताना इथं बेरजेचं चिन्ह, म्हणजे या दोन गुणिले दोन पैकी दोन घेतले, एक गुणिले एक पैकी एक घेतले, म्हणजे दोन अधिक एक तीन केले. दोन अधिक एक काय केले, हे तीन केलेलं आहे, बरोबर आहे. त्यानंतर तीन गुणिले तीन कंसामध्ये वजा दोन गुणिले दोन बरोबर तीन अधिक दोन, म्हणजे इथलं तीन घेतले, इथलं दोन घेतले, तीन अधिक दोन पाच, तीन अधिक दोन किती झाले, पाच झाले, बरोबर आहे. त्यानंतर चार गुणिले चार कंसामध्ये वजा तीन गुणिले तीन कंसामध्ये बरोबर चार अधिक तीन, म्हणजे इथलं चार घेतले, इथलं तीन घेतले, दोघाची बेरीज केले सात आले. इथं पाच गुणिले पाच कंसात आहे, वजा चार गुणिले चार कंसात आहे, म्हणजे इथलं पाच घेतले, इथलं चार घेतले आणि ह्याची बेरीज केली, किती आली बेरीज, नऊ आली, पाच अधिक चार. मग पुढं काय म्हणते त्यानं, त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर कंसामध्ये वजा कंसात बहात्तर गुणिले बहात्तर बरोबर किती, काय केलेलं आहे पहा, त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर कंसामध्ये वजा कंसात बहात्तर गुणिले बहात्तर कंस बंद बरोबर किती. मग वरच्या प्रश्नसंचाचं जर निरीक्षण केलं तर त्यानं काय केले, या कंसातली एक संख्या घेतली दोन्हीपैकी, दोन्ही संख्या समान आहेत वर पण दोन गुणिले दोन, तसं त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर, इथं दोन गुणिले दोन, चार गुणिले चार, तीन गुणिले तीन, पाच गुणिले पाच, तसंच इथं त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर आहे. मग या दोन्हीपैकी एक घेतले म्हणजे इथं काय घेतले त्यानं, त्र्याहत्तर घेतले, इथं वजा होतं, इथं अधिक घेतले त्यानं, हे अधिक, ह्या बहात्तर गुणिले बहात्तर म्हणजे एक गुणिले एक, तीन गुणिले तीनपैकी एक घेतले, जसं बहात्तर गुणिले बहात्तर पैकी एक घ्या, बहात्तर अधिक, या दोघाची बेरीज काय केले त्यानं, त्र्याहत्तर अधिक बहात्तर बरोबर किती म्हणते, हे तीन आणि दोन पाच, सात आणि सात चौदा, म्हणजे त्याची बेरीज उत्तर काय येते एकशे पंचेचाळीस. उत्तर काय येते एकशे पंचेचाळीस हे उत्तर येईल. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल, पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले एकशे पंचेचाळीस उत्तर येते. खूप सोपा, काही सेकंदामध्ये सुटणारा प्रश्न आहे हा, नवोदयला आलेला प्रश्न आहे हा. हे सर्व स्वाध्यायामधले जे प्रश्न आहेत ना विद्यार्थी मित्रांनो, मागं नवोदयला आलेले प्रश्न आहेत हे सर्व. आले, चला ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे, पण दोन लाख चोपन्न हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? म्हणजे काय म्हणते बघा, दोन लाख चोपन्न हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? कोणता असा गट आहे की त्यानं भाग जात नाही? आता पर्याय एक जर पाहिला तर दोन गुणिले दोन गुणिले तीन काय येतं? बेदुनी चार, चार त्रिकम बारा. पर्याय दोन, दोन गुणिले तीन गुणिले तीन काय होतं? बेत्रिक सहा, सायंत्रिक अठरा. त्याच्यानंतर दोन गुणिले दोन गुणिले दोन म्हणजे बेदुनी चार, चार दुनी आठ. त्याच्यानंतर दोन गुणिले तीन गुणिले पाच, तीन दोन्ही हे बेत्रिक सहा, सहा पंचे तीस. म्हणजे आता या बारानं भाग जाते का, अठरानं भाग जाते का, आठनं भाग? आपल्याला चार पर्याय दिले, त्याच्यापैकी एक एक पर्याय आपण पडताळून पाहू. भाग न जाणारा शोधायचे आपल्याला, भाग जात नाही. पहा, भाग जात नाही म्हणते त्यांना. मग दोन लाख चोपन्न हजार सोळाला बारानं भाग जाते का? बाराला म्हणजे बाराला बारा, तीननं जर भाग दोघालाही गेला तर बारा नाही जाते. तीननं आणि चारनं जर भाग जात असेल दोघालाही, बाराला तीननं चारनं जाते. वर इथं सोळा आहे, एकक आणि दशक स्थानची संख्या मिळून अंक मिळून चारनं जाते. मग तीननं जाते का? सहा आणि एक सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि पाच सोळा आणि दोन अठरा जाते. बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, एक उरला चौदा झाले. बारा एक बारा, दोन उरले वीस, वीस झाले. बारा एक बारा, आठ उरले एक्क्याऐंशी झाले. बार बारा पंचे साठ, बारा सकम बहात्तर. मग काय उरले? एक्क्याऐंशी झाले, बारा सकम बहात्तर, नऊ उरले, पुढं सहा शहाण्णव झाले, बारा आठी शहाण्णव, म्हणजे का आला एकवीस हजार एकशे अडुसष्ट भागाकार आला. म्हणजे ह्याला बारानं भाग जाते. आपल्याला भाग जात नसलेली संख्या शोधायची, म्हणजे हा पर्याय येईल का नाही. पुढचा पर्याय घ्या, दोन लाख चोपन्न हजार सोळा, दोन लाख चोपन्न हजार सोळा भागिले अठरा, अठरानं भाग जाते का बघा. आपण काय करू, ह्याला अठरा एक अठरा, अठरा एक अठरा, सात उरले चौऱ्याहत्तर झाले, अठरा चोक बहात्तर, दोन उरले वीस झाले, अठरा एक अठरा, परत दोन उरले एकवीस झाले, अठरा एक अठरा, तीन उरले छत्तीस झाले, अठरा दोन्ही छत्तीस, म्हणजे भाग गेला. हा हेही उत्तर येत नाही आपलं. पर्याय क्रमांक तीन का दोन लाख चोपन्न हजार सोळा भागिले बेदुनी चार, चार दुनी आठ, आठ न भाग घाला आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, एक उरला चौदा झाले, आठ एक आठ, सहा उरले साठ झाले, आठी सती छप्पन, चार उरले एकेचाळीस, चार उरले एकेचाळीस झाले, आठा पंचेचाळीस, एक उरला सोळा झाले, आठ दुनी सोळा, म्हणजे यालाही भाग जातो, हेही उत्तर येत नाही. मग राहिलं कोणतं उत्तर? तर दोन गुणिले तीन गुणिले पाच म्हणजे तीस, दोन लाख चोपन्न हजार सोळा ला तीसनं भाग जाते का बघा. तीसनं जर भाग घातला तीन आठ चोवीस, म्हणजे हे आठचा भाग बसला दोनशे चाळीस, चार एक वरचा घेतला शून्य, तीन चोक बारा, एकशे वीस, वीस उरले, एक घेतला तीन संग अठरा, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एक दहामधून आठ गेले दोन राहिले, शून्य एकवीस वरचे घेतले सहा, तीन सत्तर एकवीस, दोनशे दहा बाकी सहा उरू लागले, म्हणजे पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल आपलं. काय येईल? पर्याय क्रमांक डी, दोन गुणिले तीन गुणिले पाच या गटानं भाग जात नाही. पहा प्रश्न क्रमांक सहा काय आहे? चार अंकाची लहानात लहान संख्या असेल, चार अंकी लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. चार अंकी अशी लहान, आपल्याला काय म्हणते पहा, चार अंकी लहानात लहान संख्या, लहानात लहान संख्या कोणती आहे हो? चार अंकी लहानात लहान संख्या एक हजार आहे. ती कशी दाखवायची? मूळ संख्येचा गुणाकार म्हणून. तर मूळ संख्येचा गुणाकार, आता सर्व मूळ संख्या कोणत्या पर्यायात पहा. या ठिकाणी काय आहे? पा पहा पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले आठ. आता काय करू आपण, हे पाच गुणिले आठ किती झाले? आठा पंचे चाळीस, आणि हे किती झाले? पाचा पाचा पंचवीस, पंचवीस चोक शंभर, आणि हे चाळीस आहे, हे एक हजार आलं उत्तर ह्याचं. पण या ठिकाणी आठ ही मूळ संख्या आहे का? नाही, म्हणून पर्याय एक येणार, ये येणार नाही. पुढचा पर्याय पाहू, पर्याय बी. आता या ठिकाणी हे पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले चार गुणिले दोन. आता हे चार दुनी किती झालं? आठ. हे पाचा पाचा किती झालं? पंचवीस. हे पंचवीस गुणिले पाच गुणिले आठ, तर हे आठा पंचे चाळीस आणि हे पंचवीस, पंचवीस गुणिले चाळीस किती झालं? एक हजार झालं. पण ही चार मूळ संख्या आहे का इथली? नाही, मग हे येणार नाही. पुढं पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, बेदुनी चार, चार दुनी आठ, आठा पंचे चाळीस झालं इथपर्यंत, आणि हे पाचा पाचा पंचवीस.
आता पंचवीस गुणिले चाळीस, पंचवीस चोक शंभर आणि चाळीसचा एक शून्य म्हणजे काय झालं? एक हजार झालं. काय झालं? एक हजार झालं. इथं मूळ संख्या आहेत का सर्व? पाच तीन वेळेस आहे, दोन तीन वेळेस आहे, सर्वच मूळ संख्या आहेत. पर्याय डी पाहू. पाच गुणिले पाच गुणिले पाच, पहा त्याच्यानंतर काय चार गुणिले दोन, मग काय होईल? हे चार दुनी आठ, आठा पंचे चाळीस आणि हे पंचवीस, पंचवीस गुणिले चाळीस म्हणजेच किती आलं? पंचवीस चोक शंभर आणि हे एक हजार. पण चार हा चार मूळ संख्या का नाही? मग उत्तर काय असेल आपल्याला? मूळ संख्या असलेल्या सर्व अवयव इथं आहेत. संख्या असलेल्या संख्याचा गुणाकार हे पाच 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 मूळ संख्याचा आहे पाच, दोन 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 मूळ संख्याचा आहे. मग काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? पर्याय क्रमांक सी आलं. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. दोन हजार शंभरचा गुणनखंड आहे, प्राईम फॅक्ट फॅक्टर. आता या दोन हजार शंभरचा गुणनखंड म्हणजेच याचा अर्थ काय होतो? दोन हजार शंभरचे मूळ अवयव, मूळ अवयव असलेला पर्याय शोधायचे आपल्याला. आता दोन हजार शंभरचे मूळ अवयव पाडा. दोन न भाग जातो बे एक बे, एकला भाग जात नाही शून्य, बे पंचे दहा शून्य, परत दोन न भाग जातो बे पंचे दहा, बे दोन्ही चार एक उरला बे पंचे दहा. आता दोन न जातो का नाही? तीन न पाच न पाच दहा न दोन बारा, तीन न जातो तीन एक तीन दोन उरले बावीस झाले, तीन सत्त एकवीस एक उरला तीन पाचा पंधरा. त्यानंतर सात न पाच बारा आणि एक तेरा, तीन न जातोय का नाही? पाच न घाला, पाच त्रिक पंधरा, दोन उरले पाचा पाचा पंचवीस, परत पाच न भाग जाते पाच सत्त पस्तीस, परत सात न भाग जाते सात एक सात. काय आले हो दोन हजार शंभरचे मूळ अवयव? दोन वेळेस दोन, परत तीन, एक वेळेस आले पाच आले दोन वेळेस आणि परत सात. म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच गुणिले सात, हे दोन गुणिले दोन, तीन गुणिले पाच, हे पाच गुणिले सात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते. दोन हजार शंभरचा मूळ गुणनखंड म्हणजेच त्याचे मूळ अवयव पाडायचे. आलं. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा.